त्या आपल्या परिसरामध्ये महामार्गाच्या अनेक ठिकाणी कामं चालू आहेत आणि नाही म्हटलं तर वाहतूक जी आहे ती मोठ्या प्रमाणात होत आहे. तर सध्या काही वाहनं जी ती भरधाव किंवा छोटी छोटी वाहनं आहेत यांनाही खाली गटारात किंवा साईडला उतरावं लागतं, तर त्यातून दुर्घटना घडण्याची जास्त शक्यता आहे.
बरोबर आहे. तर काय झालं की आळे फाट्यापासून जे नगर रोड आहे आपला, त्या नगर रोडला सिमेंट रोडचं काम चालू आहे आणि एक लेन आळे फाट्याकडून नगरकडे जाणारी जी लेन आहे तिथं सध्या काम चालू आहे आणि ते बऱ्याच ठिकाणी काम म मध्ये मध्ये सोडलेलं आहे त्यांनी, टप्प्याटप्प्यात करत आहे. त्याच्यामुळे काय होतं की रात्री वगैरे जी वेगाने जाणारी टू व्हीलर आहेत किंवा फोर व्हीलर आहेत तर त्या सिमेंट रोडच्या खाली उतरणे, चाक खाली उतरल्यामुळे अपघात होत आहेत. किंवा आता ऊसाच्या गाड्या वगैरे, ऊस वाहतूक चालू आहे, ट्रॉलीज वगैरे असतात, दोन दोन तीन तीन ट्रॉली लावलेल्या असतात किंवा जड वाहतूक नेहमीच इकडच्या नगर रोडला चालू असते, त्याच्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. तर मी या निमित्तानं सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की सगळ्यांनी वाहन चालवताना ना सुरक्षेची जबाबदारी, हेल्मेट वगैरे घालून वाहन चालवावं, वाहनाचा वेग कमी ठेवावा आणि मद्यप्राशन वगैरे करून कुठलंही वाहन चालवू नये. त्याच्यामुळे स्वतःचा जीव पण धोक्यात येतो आणि त्यांच्यामुळे इतर लोकांचा पण जीव किंवा मोठी इंजुरी झाली तर ते जन्मभर आपल्याला अपंगत्व येतं. तर अशा दुर्घटना टाळण्यासाठी ना सगळ्यांनी जबाबदारीने गाड्या चालवल्या पाहिजेत, गाड्या वापरल्या पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट की गाड्या आपण ज्या ठिकाणी पार्किंग करत आहात त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ज्या ज्या जागा सी सी टी व्हीच्या सर्व्हिलन्समध्ये येतात अशा ठिकाणी शक्यतो गाड्या पार्किंग करा, त्याला हँडल लॉक वगैरे करून व्यवस्थित ठेवा आणि वाहनांची काळजी घ्या. धन्यवाद.